बरोबर आहे का ते वक्तव्य?
हो बरोबर आहे ना. मी म्हटलं त्यांनी खून केलेला नाही.
धनंजय मुंडे यांचा काय संबंध आहे त्याच्यामध्ये? का
मी कुठं बोललो? मी त्यांनी सांगितलं ना त्यांनी खून केलेला नाही.
त्यांनी फोन केलेला आणि त्या आमच्या वाल्मिक कराडाचा तरी काय संबंध आहे त्याच्यात? त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल आहे ना.
नाही, वाल्मिक कराड संत आहे हो. अहो संत वाल्मिकी आहे तो.
हो, वाल्मिकी संतच आहेत आमच्यासाठी.
हो, फक्त 307 गुन्हा दाखल आहे त्याच्यावर, त्या आंधळेच्या मर्डर मधला बबन गीतेच्या, त्याच्यात अरेस्ट झालेला नाही, बस तेवढाच कायदेशीर प्रॉब्लेम आहे तो.
मग हा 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 मग त्यांच्यावरती या मस्ताजोगचा ज्या सरपंचाचा खून झाला त्यांचा आणि त्यांचा काय संबंध आहे?
ना त्यांचा आणि चाटेचा पण संबंध नाही, त्यांचा आणि गुलेचा पण संबंध नाही, त्यांचा आणि त्या खंडणीचा पण संबंध नाही, त्यांचा आणि त्या शिंदे नावाच्या अधिकाऱ्याचा फोनचा पण संबंध नाही. 2 महिन्यापूर्वी त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झालेला होता त्या केसमध्ये, त्याचाही काही संबंध नाही. तर त्याला काय करायचं आम्ही?
संबंध आहे त्याची चौकशी पोलीस करतायत ना, पण त्यांचा खुनाशी काय संबंध आहे? का एखाद्याचा फोटो कोणासोबत जरी असला म्हणजे तो गुन्हेगार झाला का? धनंजय मुंडेच्या मंत्रिपदावर हकालपट्टी,
अहो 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 धनंजय मुंडेंचा कुणाशी काही संबंध नाही. पण
धनंजय मुंडेंची हकालपट्टी करा कारण त्यांचे फोटो यांच्यासोबत आहेत. मग असं कुठं असतं का? मग धनंजय मुंडे यांचे फोटो,
अहो ते म्हणा, ते स्वतः म्हणाले माझं आणि ह्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत.
हा मग जिव्हाळ्याचे असेल मग वाल्मिकांनाचा संबंध त्या ह्याच्यामध्ये येतो का कुठे खुनाबद्दल का?
मग जिव्हाळ्याच्या संबंधाचे वाल्मिकांना संत आहे असं आम्ही महाराष्ट्राला समजवतो आहोत की वाल्मिकांनासारखा संत माणूस नाही.
संत माणूस तर नाहीयेच, कुठे शोधूनही सापडणार नाही.
नाही ते मला आम्हाला शोधायचं पण नाही, पण वाल्मिकांनामध्ये आम्हाला संत दिसायला लागला आता.
हो,
संत वाल्मिकी, त्याच्यानंतर संत वाल्मिक कराड.
आणि
जाऊ दे, फोन ठेवा ना, तुमचं तुम्ही बघा, तुम्हाला तुम्हाला तुमचं तुमचं काम तुम्ही करा, आमचं काम आम्ही करतोय.
धनंजय मुंडे यांना मंत्रिपद भेटलंय तर बाकी काय होतंय?
करा ना तुमचं तुम्ही काम.
म्हणजे मग हॅलो, मग एखाद्या जर आमच्या समाजातला आपल्या मोठा नेता होत असेल तर त्याला खाली आपणच ओढायचं का?
हा हो बरोबर आहे. ते तुम्ही तुमच्या नेत्याला पण समजवा की दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन त्याची टिंगलटवाळी करायची नसते.
मग तो आपल्या समाजातला आहे ना, मग तुम्ही
समजवा तुमच्या नेत्याला, म्हणा जितेंद्र आव्हाड कधी आपल्या मतदारसंघात आले नाहीत टिंगलटवाळी करायला आपली. आपण त्यांच्या मतदारसंघात कशाला गेलो टिंगलटवाळी करायला?
जितेंद्र आव्हाड, मग तुम्ही तर गेलात ना आता टिंगल टवाळी करायला, त्यांना मंत्रिपदावर हकालपट्टी करा म्हणतात.
हा, पण मला पाडायला आलेले ना तुमचे धनंजय मुंडे माझ्या विरोधात प्रचार करायला.
मग याचा काय संबंध आहे का? प्रूफ आहे का तुमच्याकडे याचा कुठलं?
मग जर तुम्हाला असं वाईट वाटतंय की तुम्ही धनंजय मुंडेबद्दल का बोलता, तर त्यांना विचारा तुम्ही कशाला गेले जितेंद्र आव्हाडांविरुद्ध बोलायला? ते पण विंजरीत आहेत, ते कधीच येत नाही बीडमध्ये.
हा मग आपलं पण आमचं पण तेच सांगतात, तुम्ही वंजारीत, आम्ही वंजारीत, मुंडे साहेब वंजारीत आहेत, त्यांची मुलं वंजारीत आहेत, मग आपण आपल्या जातीच्या माणसाच्या खाली पाय ओढायचा का?
आलोय का कधी बीडमध्ये मी? हो, मग ते पण वंजारीच आहेत ना, तुम्ही म्हणता ते पण वंजारीच आहेत ना, मग त्यांनी कशाला माझ्याकडे यायचं प्रचार करायला?
ते म्हणले का किंवा तुमच्यावर असे आरोप आहेत तुम्हाला आतमध्ये टाका किंवा मंत्रिपदावर हकालपट्टी करा?
नाही नाही नाही, ते म्हणायची गरज नाही ना, याला प्रचंड मतांनी हरवा.
मग तुम्ही मग तसं त्या विधानसभेवेळी यायचं ना तुम्ही परळीमध्ये आणि सांगायचं यांना हरवा म्हणून. आता काय बिनबुडाचे आरोप सुरू आहेत?
कशाला तुमच्या माणसांनी आरोप केले माझ्यावर की माझे पाय धरलेले, माझ्या इकडे येऊन रडत होता. मग त्याची उत्तरं मिळतात अशी संधी मिळाल्यावर.
ते तुम्ही मग विधानसभेत येऊनच सांगायचं ना, परळीमध्ये सभा लावायची तुम्ही.
सांगितलं ना, मी विधानसभेत येऊनच बोललो. आणि तुम्ही खून कराल आणि आम्ही शांत बसावं अशी तुमची इच्छा आहे का? तर माझ्याकडनं नाही होत ते. मी तसला तसला वंजारी नाही आहे.
मग आमची खून कोणी केला याचा संबंध काय प्रूफ असेल तर दाखवा मीडिया समोर तुम्ही.
अहो येईल ना, सगळं मीडिया समोर येणार आहे. तुम्ही कशाला काळजी करता? काही करू नका, सगळं मीडिया समोर येणार आहे.